राक्या. ऑफिसमध्ये आलो. मस्टरवर सही करताना आमचे क्लार्क मला म्हणाले, सर, आज आपल्याकडे एक नवीन शिक्षक हजर झालेत, त्यांची ओळख करून घ्या. मी बरं म्हटलं. स्टाफरूममध्ये आलो. आरशाजवळ उभं राहून एक व्यक्ती कंगव्यानं केस लावत होती. गोरापान, देखणा चेहरा, भरपूर उंची, रुंद भरदार खांदे असलेल्या त्या व्यक्तीनं पांढरा शुभ्र सफारी घातला होता. पायात चकचकीत पॉलिश केलेले बूट होते. एकंदरीत जबरदस्त व्यक्तिमत्व होतं ते. त्याच्याजवळ जाताच त्यानं मारलेल्या सेंटचा भपकारा नाकात शिरला. मी त्याचं निरीक्षण करीत असतानाच ती व्यक्ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, हॅलो सर, मी राकेश रानडे, इथं डी एड शिक्षक म्हणून हजर झालोय. तुम्ही मला राक्या म्हटला तरी चालेल. मी ओके ओके म्हणत त्याच्याशी हस्तांदोलन केलं. पहिल्याच भेटीत राकेशचा राक्या झाला. हळूहळू दिवस जसजसे जातील तसतसे राकेशचे एक एक गुण दिसायला लागले. राकेश वर्गात शिकवायला एकदमच सुमार होता. तयारी करून वर्गात जात नव्हता. पुस्तक घेऊन थातूर मातूर काहीतरी गोड बोलून पिरियड संपवत होता. थोडक्यात पाट्या टाकण्याचं काम करत होता. दैनंदिन टाचन काढणे किंवा दैनंदिनी लिहिणे, वर्गपाठ तपासणे, गृहपाठाच्या वह्या घालणे, घरचा अभ्यास तपासणे यापैकी कोणतीही गोष्ट त्याच्याकडून व्यवस्थित होत नव्हती. रानडे सर, तुमची दैनंदिनी कुठे आहे? सुपरवायझरनी त्यांना एकदा विचारलं. घरी विसरली सर, उद्या आणतो, राकेश म्हणाला. आजच्या दिवसाचं टाचन कुठं आहे? सुपरवायझरनी विचारलं. सर, त्या दैनंदिनीतच घरी राहिलंय, राकेश म्हणाला. सुपरवायझर काहीच बोलले नाहीत, कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे तयार असे. दुपारच्या सुट्टीत किंवा शाळा सुटल्यावर राकेश पानपट्टीवर जायचा, फुलचंद पान खायचा किंवा गुटखा खायचा, सिगारेट ओढायचा. शाळेत सुद्धा त्याचं तोंड आणि दात रंगलेले असायचे. तोंडाला गुटख्याचा वास यायचा. याबद्दल प्राचार्यांनी सुद्धा त्याला ताकीद दिली होती, पण त्याच्यामध्ये काहीच सुधारणा होत नसे. शाळेजवळ त्याची रूम होती. संध्याकाळी बियर किंवा व्हिस्की प्यायचा आणि खानावळीत जाऊन मटण जेवायचा. कसलीही काळजी न करता धाराढूर झोपायचा. त्याच्या या असल्या ऐषारामी जगण्यामुळं त्याला पगार पुरायचा नाही. मिळेल तिथं तो कर्ज काढायचा. हळूहळू त्याच्या कर्जाचा आकडा वाढतच चालला होता. शिक्षक पतसंस्थेमध्ये तर त्यानं कर्जाची मर्यादा ओलांडली होती. मग प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढणं आलं. सर, मला प्रॉव्हिडंट फंडातून कर्ज काढायचं आहे, राकेश क्लार्कना म्हणाला.
कर्ज काढण्यासाठी एखादं मोठं ऑपरेशन दाखवावं लागेल, पण तुमचं ऑपरेशन दाखवून चालणार नाही, क्लार्क म्हणाले. एक मिनिट विचार करून राकेश म्हणाला, माझ्या पत्नीचं गर्भाशयाच्या पिशवीचं ऑपरेशन आपण दाखवूया. चालेल, पण तुमचं लग्न झालंय काय? क्लार्कने विचारलं. अहो सर, लग्न कशाला पाहिजे? तुम्हाला पत्नीच्या ऑपरेशनचे डॉक्टर सर्टिफिकेट पाहिजे ना? आत्ता आणतो. असं म्हणून राकेश सर्टिफिकेट आणायला गडबडीनं गेला. खरंच त्याचं लग्न झालं होतं की नाही कुणास ठाऊक. फंडातील कर्ज मिळालं, ते पण संपून गेलं. त्यामुळं बरेच दिवस राकेश गप्प बसून राहिला. आमच्या स्टाफमधील रोकडे सर आणि बोडके सर थोड्याफार प्रमाणात सावकारी करत असत. त्यांचे लायसन्स वगैरे काय नव्हते, पण गरजू लोकांना ते कमी व्याजाचा दर लावून उसने पैसे देत असत. त्यातील रोकडे सरांना राकेशनं गाठलं. सर, मला थोडे पैसे हवे होते, थोडी अडचण आहे. तुमचं काय असेल ते व्याज घ्या, पण माझी एवढी गरज काढा. माझा फरक आला की सगळाच्या सगळा तुम्हाला देतो. असं काही वेळी सांगून त्यानं या दोन शिक्षकांच्याकडून उसने पण व्याज देतो असं सांगून पैसे घेतले होते. प्रत्येक वेळी पैसे मागण्यासाठी तो काही ना काही कारण सांगत असे. पहिले पैसे बुडतील म्हणून ते लोक त्याला नवीन पैसे देत असत. पैसे उसने घेण्यासाठी तो काहीही युक्त्या करीत असे. एके दिवशी त्याने रस्त्यावरच्या एका फिरत्या विक्रेत्याकडून दोन पितळेच्या खोट्या अंगठ्या वीस रुपयाला विकत घेतल्या. एका सोनाराकडून दोन रिकाम्या डब्या मागून घेतल्या. गुलाबी कागदामध्ये त्या दोन अंगठ्या गुंडाळल्या आणि दोन डबीमध्ये दोन अंगठ्या ठेवल्या. दोन्ही डब्या खिशामध्ये ठेवून आमच्या स्टाफमधील सावकारी करणाऱ्या रोकडे सरांच्या घरी गेला. राकेश, तू पैशासाठी आला असशील तर पहिला बाहेर हो, रोकडे सर म्हणाले. सर, आज पैशाची नितांत गरज आहे, राकेश म्हणाला. नाही, तुला पैसे द्यायचे म्हणजे बुडीत जमा. काही नाही, जर काही तारण असेल तरच पैसे मिळतील, नाहीतर नाही, रोकडे सरांनी निर्वाणीनं सांगितलं. सर, मी तारण देतो, पण कुणाला सांगायचं नाही, फक्त तुम्हाला आणि मलाच माहीत. बायकोनं सोनाराकडं दोन अंगठ्या करायला टाकल्या होत्या, त्या आणायला मी गेलो होतो. त्या अंगठ्या तुमच्याकडे गहाण ठेवा आणि मला पैसे द्या, राकेश म्हणाला. आणि बायकोनं अंगठ्या मागितल्या तर? रोकडे सरांनी शंका विचारली. अंगठ्या अजून तयार नाहीत असं सांगतो, राकेश म्हणाला. पण असं किती दिवस लपवणार रे? सरांनी विचारलं. माझे पैसे आले की ते ते तुम्हाला देतो, अंगठ्या सोडवतो आणि तिला नेऊन देतो, राकेश सहज म्हणाला. किती पैसे पाहिजेत? रोकडे सरांनी विचारले. एका अंगठीवर दहा हजार रुपये असे मला वीस हजार रुपये द्या, राकेश म्हणाला. माझ्याकडे आता इतके पैसे नाहीत, पंधरा हजार रुपये आहेत, ते घेऊन जा, रोकडे सर म्हणाले.
रोकडे सरांनी त्या दोन नव्या कोऱ्या चकचकीत अंगठ्या ठेवून घेतल्या आणि त्याला पंधरा हजार रुपये दिले. राकेशने अगदी नाईलाज होत असल्यासारखं दाखवून ते पैसे स्थितप्रज्ञपणे घेतले. बरेच दिवस राकेश अंगठ्या सोडवायला कुठं आला नाही. तेव्हा रोकडे सरांना शंका आली आणि त्या अंगठ्या घेऊन ते सोनाराकडे गेले. सर, या अंगठ्या खोट्या आहेत, याची किंमत फार फार तर वीस रुपये आहे, सोनार म्हणाला. आणि सरांच्यावर आभाळच कोसळले. रोकडे सरांनी ताबडतोब राकेशला गाठले. राकेश, तू मला फसवलंस. खोट्या अंगठ्या देऊन तू माझ्याकडून पैसे घेऊन गेलास, सर म्हणाले. सॉरी सर, त्यावेळी पर्याय नव्हता. बायकोने दिलेले पैसे खर्च झाले होते. आता तुम्ही दिलेले पैसे सोनाराला देतो आणि खऱ्या सोन्याच्या अंगठ्या आणून तुम्हाला देतो. त्या खोट्या अंगठ्या परत द्या, त्या मी तोपर्यंत बायकोला देतो, असं म्हणून रोकडे सरांच्या हातातील त्या अंगठ्या घेऊन राकेश घराकडे निघून गेला. रोकडे सर बघतच राहिले. दुसरे बोडके सर, त्यांनी पण राकेशला बरेच पैसे व्याजाने दिले होते. त्यांना पण पैशासाठी तो सारखा टोलवत होता. त्या दिवशी रविवार होता. बोडके सर त्याच्या खोलीवर जाऊन सकाळ सकाळीच गेले. राकेश, मला आज माझे पैसे हवेत, मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, असं म्हणून बोडके सर तिथंच बसून राहिले. बराच वेळ झाला, बोडके सर जाण्याचे चिन्ह दिसेनात. जवळजवळ जेवणाची वेळ होत आली. सर, मला जेवायला खानावळीत जायचं आहे, तुम्ही येणार का जेवायला? राकेशनं विचारलं. चल, मी पण येतो, असं म्हणून बोडके सर किमान पैसे नाहीत, जेवण तरी मिळेल अशा आशेनं राकेशच्या बरोबर बाहेर पडले. दोघे एका बार कम हॉटेलमध्ये आले. सर, आज सुट्टी आहे, बियर घेणार? राकेशनं विचारलं. तू देत असशील तर मला काहीही चालेल, बोडके सर म्हणाले. पैसे नाहीत, निदान बियर आणि जेवण तरी त्याच्याकडून काढता येईल असा त्यांनी विचार केला. दोघांनी बियर घेतली, मटण जेवण घेतले. दोघे पोटभर जेवले. राकेशनं आपलं जेवण संपवलं आणि सरांना विचारलं, सर, फ्राय मासा घेणार? इथं पापलेट चांगला मिळतो. ठीक आहे, सांग मासा, खुश होऊन बोडके सर म्हणाले. मासा आला. बोडके सर मनसोक्त जेवू लागले. तुम्ही जेवा जेवा निवांत सर, बिलाची काही काळजी करू नका, मी बिल देतोय, मी बाथरूमला जाऊन येतो, असं म्हणून राकेश काउंटरजवळ गेला. मालकाला काहीतरी सांगितलं आणि बाहेर निघून गेला. मनसोक्त जेवून बोडके सरांनी काउंटरवरच्या बडीशेपचा बोकना भरला आणि ते बाहेर जाऊ लागले. सर, बिल कोण देणार? मालकाने विचारले.
राकेशनं दिलं नाही? बोडके सरांनी विचारलं. नाही, तो तर म्हणाला बिल बोडके सर देणार आहेत म्हणून. बोडके सरांनी कपाळावर हात मारून घेतला. शर्टच्या, पॅन्टच्या खिशात असलेले सर्व पैसे त्यांनी मोजले आणि काउंटरवर जमा केले. त्यानंतर राकेश बरेच दिवस शाळेत आला नाही. त्यानं रजा पण पाठवून दिली नाही. खोलीवर चौकशी केली तर भाडे न दिल्यानं मालकानं त्याला खोली सोडायला सांगितल्याचं समजलं. तो बहुतेक आपल्या गावी गेला असावा. दोन महिन्यानंतर तो माझ्या गावी आमच्या घरी आला. थोडा थकल्यासारखा वाटत होता. अरे राकेश, कुठं होतास इतके दिवस? काय करत होतास? मी विचारलं. आजारी होतो, गावी होतो. शाळेत गेलो, प्राचार्य हजर करून घेईनात. ते म्हणतात आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना तुझी गैरहजेरी कळवली. राकेश म्हणाला. आता काय करायचं? मी विचारलं. सर, मी तुमच्या पाया पडतो. तुमच्या मॅडम जिल्हा परिषद सदस्य आहेत. तुमचा शब्द शिक्षणाधिकारी मानतात. मला मॅडमच्या सहीचं एक पत्र द्या. असं म्हणून राकेशनं रडायला सुरुवात केली. पाया पडायला लागला. तेव्हा मला त्याची दया आली. काही झालं तरी त्याची नोकरी जाऊ नये असं मला वाटू लागलं. एका अटीवर तुला पत्र देतो. इथून पुढं व्यवस्थित वागणार असशील तरच मी पत्र देईन, मी म्हणालो. आई शपथ, मी तुम्ही सांगाल तसं वागतो, पण मला पत्र द्या, राकेश म्हणाला. मी त्याला माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या नावे लेटर पॅडवर मॅडमच्या सही शिक्क्याचं पत्र दिलं. तो आभार मानून पाया पडून निघून गेला. शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार प्राचार्यांनी त्याला हजर करून घेतलं. त्याच्या वागण्यामध्ये, व्यसनामध्ये काहीच फरक पडेना. हळूहळू त्याचं वजन कमी होत गेलं. तो खंगत गेला. शेवटी व्हायचं तेच झालं. लिव्हर खराब झालं. राकेश कोल्हापूरमध्ये सी पी आर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. बरेच दिवस ट्रीटमेंट सुरू होती आणि शेवटी ती दुर्दैवी बातमी मला समजली. राकेश उर्फ राक्या सर्वांना बुडवून गेला. Thank you.